हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेश चतुर्थी कोणत्या तारखेला साजरी होईल जाणून घ्या नेमकी तारीख, शुभमुहूर्त व महत्त्व. देशभरात गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, पण महाराष्ट्रात गणेश उत्सवाचा एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतो. येत्या काही दिवसातच गणेश मंडळाची सजावटीची लगबग सुरू आहे. गणेश भक्त अकरा दिवस गणपती बाप्पाची आरती, भजन, कीर्तनात दंगून जाण्यास सज्ज झाले आहेत. गणेशाची भक्तिभावाने पूजा करण्यास उत्सुक आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, यावर्षी ganpati bappa नेमके कोणत्या तारखेला विराजमान होणार आहेत? चला तर जाणून घेऊया तारीख आणि शुभ मुहूर्त. गणेश चतुर्थी हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. त्यानुसार दोन हजार पंचवीसमध्ये गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी साजरा केला जाईल. म्हणजेच गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी ganpati bappa अकरा दिवस आधीच विराजमान होतील. या दिवशी गणेशाची पूजा केली जाईल. तर गौरी गणपती विसर्जन हे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. तर अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. म्हणजेच यावर्षी सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान गणेशोत्सव केला जाणार आहे. त्यानंतर अकरा दिवसांनी गणपती बाप्पाचे विसर्जन होईल. गणेश चतुर्थी शुभ मुहूर्त. यावर्षी सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी साजरी होईल. या दिवशी श्री गणेशाच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून पाच ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी निषिद्ध चंद्रदर्शन वेळ सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस ते रात्री आठ वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असेल. या वेळात तुम्ही चंद्रदर्शन करू नये. गणेश चतुर्थी हा गणपतीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने भक्तांना बुद्धी, समृद्धी व सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवसांपासून गणेशोत्सव सुरू होतो. हा उत्सव दहा दिवस चालतो. या उत्सवात गणपतीची विधिवत पूजा केल्यास शुभफळ प्राप्त होते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.